ನಮಸ್ಕಾರ ನಮಸ್ಕಾರ ಹಿರಿಯರ ಕಿರಿಯರ ಜಗತ್ತು ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಮಂಗಾಯಿ ದೇವಿ ಜಾತ್ರೆಯ ನಿಮಿತ್ತ ಇಂದು ಗಾರನೆಯನ್ನು ಹಾಕಲಾಯಿತು ಹಿಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಬರಗಾಲ ಆಗಿದ್ದರಿಂದ ಮಳೆಗಾಗಿ ದೇವಿಗೆ ಒಂದು ತಿಂಗಳ ಕಾಲ ನಾವು ಯಾವುದೇ ಮಾಂಸಾಹಾರ ಕಪ್ಪು ಕಡಿ ಮಾಡುವುದಿಲ್ಲ ಹಾಗೂ ಮಳೆ ಬಂದು ನೀನು ಧರಿಸಿ ಹಾಗೂ ನಮಗೆ ಬೆಳೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟಾಗಲೇ ನಿನ್ನ ಜಾತ್ರೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತೇವೆ ಎಂದು ದೇವಿಗೆ ದಾರಾಣಿ ಅಂದರೆ ಒಂದು ಶಪಥದ ರೀತಿ ಮಾಡಿದ್ದರು ಆಗ ದೇವಿಯು ಕರುಣೆ ಕೊಟ್ಟು ಬರ ಭಾರೀ ಮಳೆಯನ್ನು ತರಿಸಿದ್ದಳು ದೇವಿಯ ಜಾತ್ರೆ ಮಳೆಯ ಜಾತ್ರೆ ಮಳೆಗಾಲದಲ್ಲಿ ಆಗುತ್ತದೆ ಎಂದು ನಂಬಿದ್ದಾರೆ ಭಕ್ತರು ಅಪಾರ ಭಕ್ತರು ಕರ್ನಾಟಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಗೋವಾದಿಂದ ಜಾತ್ರೆಗೆ ಬರುತ್ತಾರೆ ಜಾತ್ರೆಯ ಗಿಂತ ಮುಂಚೆಯೇ ಗಾರಾಣಿ ಅಂದರೆ ಒಂಬತ್ತು ವಾರಗಳ ಶುಕ್ರವಾರ ಮಂಗಳವಾರ ಹಿಡಿದು ಪಾಲಿಸುತ್ತಾರೆ ಅಂದು ಈ ದೇವಿಯ ಹದ್ದಿಯಲ್ಲಿರುವ ಅಂದರೆ ಏರಿಯಾದಲ್ಲಿರುವ ಎಲ್ಲ ಉದ್ಯೋಗಗಳನ್ನು ಬಂದ್ ಮಾಡಿ ದೇವಿಯ ಒಂದು ಆರಾಧನೆಯಲ್ಲಿ ತೊಡಗುತ್ತಾರೆ ನೇಕಾರಿಕೆ ರೈತರು ಇನ್ನಿತರ ಯಾವುದೇ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ಮಾಡದೆ ದೇವಿಗೆ ಅಂದು ವಾರ ಬಿಟ್ಟು ಹಾಗೂ ಒಂಬತ್ತನೇ ವಾರ ದೇವಿಯ ವಿಜೃಂಭಣೆ ಜಾತ್ರೆಯನ್ನು ಆಚರಿಸುತ್ತಾರೆ ತಾಯಿ ಮಂಗಾಯಿ ದೇವಿ ಎಲ್ಲರ ಕೃಪೆಗೆ ಕೃಪೆ ಮಂಗಾಯಿ ದೇವಿಯ ಕೃಪೆ ಎಲ್ಲರ ಮೇಲೆ ಹೇಗೆ ಸದಾಕಾಲ ಇರಲಿ ಎಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಧನ್ಯವಾದಗಳು ದೇವಿಗೆ ಎಂದು ಕಾರಣ ಹಾಕಿದರು ಹಿಂದಿನ ದಿನ ರಾತ್ರಿಯೇ ನಾನು ಸ್ವಲ್ಪ ಚಿತ್ರೀಕರಣ ಮಾಡಿಕೊಂಡಿಟ್ಟುಕೊಂಡಿದ್ದೆ ಆಗ ಕಪ್ಪೆ ಕೂಡ ದೇವಿಯ ದರ್ಶನಕ್ಕೆ ಬಂದಿರಬಹುದು ಎಂದು ನನಗೆ ಅನಿಸಿತು ಅಲ್ಲಿ ಒಬ್ಬರು ಬಂದವರು ಕಪ್ಪೆಯನ್ನು ಸ್ವಲ್ಪ ಅಳಗಾಡಿಸಿ ನೋಡಿದರು ದೇವಿಯ ಕೃಪೆ ಎಲ್ಲರ ಮೇಲೂ ಇರಲಿ ಎಂದು ನಾನು ಪ್ರಾರ್ಥಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ ಧನ್ಯವಾದಗಳು ಶುಭ ದಿನ ಸರ್ವರಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ ಕ್ಷಮಿಸಿ ಗಾರಾನ್ಯ ಹಾಕುವ ದಿನ ಸ್ವಲ್ಪ ವಿಳಂಬ ಆಯಿತು ನನಗೆ ಎಂಟು ಗಂಟೆಗೆ ಪ್ರಾರಂಭವಾಗುತ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳಿದರು அதே ஏழு மூவத்தக்கே அவரு பிராரம்பது தன்யவாத बंदू सगा ने गलगो

आपण <coughs>

आणि मंगाई देवीच्या यात्रे निवितल्या देवीला पारंपरिक पद्धतीनं दिवस पूजा करून घराने घालण्यात आलेल्या आहे आणि या सर्व आमच्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व या न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व भक्तांना विनंती आहे की आता मी एक महिना या ठिकाणी वार पाडण्यासाठी गंगाजीच्या या संपूर्ण भागामध्ये वडगावमध्ये वार पाळण्यात येतील वजी शेकडो वर्षापासून परंपरा सुरू आहे या परंपरेनुसार एवढी जुलै जुलै रोजी मंगळवार तीस जुलै रोजी यात्रा या ठिकाणी मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीनं पार पडेल तरी सर्व भक्तांनी पुढील एक महिना या भागात राहणाऱ्या काही दिवशी या परिसरात राहणाऱ्या सर्व आमच्या मंतांना जे वार पाहिला देतात कार्यक्रमाचं पालन करावं व संपूर्ण वडगाव परिसरामध्ये ही एक यात्रा आहे शेतकऱ्यांची कामगारांची ग्र्यांची यात्रा म्हणून ओळखली जाते पावसाची यात्रा म्हणून ओळखली जाते कारण की शिक्षण वर्षापूर्वी झोगराई आली होती काही ठीक पाणी नव्हतं दुष्काळग्रस्त परिस्थिती होती त्यावेळेला शेतकरी बंधूंनी व कष्टकऱ्यांनी या देवीला गारा निघाले त्यानंतर सर्व रोगराई गेली सर्व शेतकऱ्यांची पिकं चांगली आहेत म्हणून या मंगाई देवीला दुसरी मंगाई देवी सर्वांच्या ज्या मागण्या असतील ती पूर्ण करत असते या मंगाई देवीची यात्रा करत असतात ती परंपरा त्या सुरू आहे अशी परंपरा परंपरेनुसार ही यात्रा नेहमी चालू राहील व पुढील एक महिना तो वार पाळला जातील त्यासाठी सर्व भक्तांनी त्या जे वार पाळले जातात त्याचं काटेकोरपणे पालन करावं वस्त्री मंगाई देवीचे जे मंगळवार शुक्रवारी आमचे जेव्हा वार असतात तेव्हा आम्ही कुमारिकांना जे पाणी वाढण्यासाठी येतात त्या शैक्षणिक साहित्याचं जे वाटप करतो सुद्धा सर्व आमचे जे विद्यार्थी आहेत त्या भागातील ज्या कुमारिका आहेत त्यांचंसुद्धा जी विधिवंत ढोल असेल आमची मिरवणूक असेल ती चालूच राहील काही मक्तामध्ये काही जर गैरसमज असेल की यात्रा यावर्षी होणार की नाही तर दर दरवर्षी होते त्याच उत्साहात ही यात्रा होईल या ठिकाणी थान्य। श्री मंगाई देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं सांगतो বেগাঁও মিছ জুলাই तीस ऑगस्टला सादर करण्यात येणार आहे त्या निमित्ताने आज मंगाई देवीला गाराणे घालण्यात आलेले आहेत आज आणि आजपासून या एरियामध्ये मंगाई देवीच्या एरियामध्ये कोणी अर्ज करणार नाही ज्याशिवाय वाढ असतात त्या दिवशी शेतकरी बंधू आपली काम आंदोलन ठेवून या देवीच्या सेवेमध्ये मग्न असतात मंगाऊ भाजप त्या एकाच्या मंगाई देवीला आणि आसपासच्या मुख्य प्रामुख देताना विषय करण्यात येतो आणि अशी ही पूर्वी पूर्वीपूर्वपर पद्धतीने चालू आले आहे तीच असाही तीच परत जाते चालू ठेवत नागरिकांचा सपोर्ट आहे त्यामुळे काय कोणी त्याच्याबद्दल काही संदेह बाळगू नये पण ज्या काही अस्थिर सूचना त्याही सूचना आहे काही मान्य करत्यात ಒಡಗಾವಿ ಗ್ರಾಮ ದೇವತೆ ಮಂಗಾಯಿ ದೇವಿ ಯಾತ್ರೆ ಬರುವ ಜುಲೈ ಮೂವತ್ತನೇ ತಾರೀಕ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಮತ್ತು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇಲ್ಲಿ ಮಂದಿರದಲ್ಲಿ ಮಂದಿರ ಪೂಜಾರಿಯವರ ವತಿಯಿಂದ ಇಲ್ಲಿ ಗಾರಾಣಿಯನ್ನು ಹಾಕಲಾಗಿದೆ ಇಲ್ಲಿಂದ ಒಂದು ತಿಂಗಳು ಅಂದ್ರೆ ಒಂಬತ್ತು ವಾರ ಪಾಲಿಸ್ಲಾಗ್ತದೆ ಈ ಒಡಗಾವಿಯ ಗ್ರಾಮದ ಎಲ್ಲ ಜನರನ್ನು ಜನರು ಕೂಡ ಇದನ್ನು ಪಾಲಿಸ್ತಾರೆ ಒಂಬತ್ತು ವಾರ ಬರ್ತದೆ ಹತ್ತನೇ ಮಂಗಳವಾರ ಆ ದಿವಸ ಮಂಗಾಯಿ ದೇವಿ ಯಾತ್ರೆ ಇರ್ತದೆ ಮತ್ತು ಈ ಒಂಬತ್ತು ವಾರ ಏನದಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ದೇವಿಯ ವಿಶೇಷ ಪೂಜೆ ಇರ್ತದೆ ಮತ್ತು ಈ ಭಾಗದಲ್ಲಿಯ ಕುಮಾರಿಕಾ ಏನಿದ್ದಾರೆ ಅವರು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ತಲೆಯ ಮೇಲೆ ಸಣ್ಣ ಕೊಡವಾಗಲಿ ನಮಗೆ ಇಟ್ಕೊಂಡು ಇಲ್ಲಿಯ ದೇವರಿಗೆ ನೀರನ್ನು ಹಾಕುವಂತಹ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇರ್ತದೆ ಆಮೇಲೆ ಈಗ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನೀವು ನೋಡಬಹುದು ಇಲ್ಲಿ ಗಾರಣೆಯನ್ನು ಹಾಕಲಾಗಿದೆ ಮತ್ತು ಮೂವತ್ತು ಜುಲೈ ಈ ದಿವಸ ಯಾತ್ರೆ ಆಗುತ್ತದೆ jala <laughs> mai ઓય મનોજ બની મી આલો તો मतलब ये कि दादा ने वो किया और फिर उनके मां के इनके बोले भी पापा ने फर्स्ट कर हारने आता हार बच्चे आए हैं